काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देवीदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. कृष्णाबाई नावाची श्री महाराजांची एक मावस बहीण लाखनवाड्यास राहत असे. भागू मावशी व मायबाईंच्या इच्छेवरून श्री महाराज तिला भेटण्यासाठी व दोन तीन दिवस मुक्कामासाठी म्हणून बैलगाडीने लाखनवाड्यास तिच्याकडे गेले होते. त्यावेळी बैलगाडी चालविण्यासाठी म्हणून सोबत एक गडी होता. दोन दिवस मुक्काम करून व तिसऱ्या दिवशी जेवण करून श्री महाराजांसह ही सर्व मंडळी दीड दोनच्या सुमारास तिथून परतीच्या प्रवासाला निघाली. तेथून जवळच देऊळगाव साकर्शाला साखरखेर्ड्याचे राहणारे व महाराजांचे गुरुबंधू देसाई देशपांडे राहत होते. त्यांना भेटण्यासाठी म्हणून ही सर्व मंडळी थोड्या वेळासाठी तिथे त्यांच्या घरी गेली. सूर्यनारायण पश्चिमेला झुकत चाललेला पाहून देसाई यांनी महाराजांना मुक्काम करण्याची विनंती केली, परंतु त्यांच्या विनंतीकडे व आग्रहाकडे दुर्लक्ष करून सर्वानुमते पुढील प्रवासास निघण्याचे ठरले आणि अस्तमानाला केवळ चार घटका म्हणजे साधारण दीड तास उरला असताना त्यांचा निरोप घेऊन महाराजांची गाडी पुढील प्रवासास मार्गस्थ झाली. रात्रीची वेळ गृहीत धरून आणि काळवेळ सांगून येत नाही हे जाणून कंदील, दोर, बादली असा सर्व सरंजाम सिद्ध होता. जेमतेम दोन अडीच कोस म्हणजे सात आठ किलोमीटर गाडी जाते न जाते तोच आतापर्यंत दडा धरून बसलेला अंधकार दाही दिशांनी दाटून आला आणि त्याच वेळी घनदाट अशा जंगलात गाडी आली. जनावरांचे भयंकर आवाज कानावर येऊ लागले आणि सत्वपरीक्षा कशी असते पहा, नेमकी त्या अंधारातच गाडीच्या एका चाकाची धाव पडली. श्री महाराज गाडी खाली उतरून पाहतात तो काय, गाडीचे चाकही मोडलेले. आता या गाडीने पुढचा प्रवास शक्यच नव्हता. तेव्हा श्री महाराज मायबाईला म्हणाले, मायबाई, धाव तर पडलीच, परंतु चाकही मोडलं आहे. तेव्हा तुम्ही आता सर्व इथेच थांबा, मी कंदील घेऊन देऊळगावला जातो आणि दुसरी बैलगाडी घेऊन येतो. त्याप्रमाणे मायबाई, कृष्णाबाई, भागूमावशी आणि गडी रामनामाचा जप करीत गाडीतच थांबले आणि श्री महाराज कंदील घेऊन त्या जंगलातून देऊळगावकडे निघाले.
श्री महाराज निघून गेल्यानंतर काही वेळातच घागरमाळांचा झुणझुण आवाज करीत पांढऱ्या शुभ्र बैलांची एक गाडी श्री महाराजांच्या या गाडीजवळ येऊन थांबली आणि गाडीवान यांच्याकडे पाहून म्हणाला, कोण गंगामाय का? प्रल्हाद तात्या नाही दिसत. कुठे गेलेत माय ते? घनघोर जंगल, काळाकुट्ट अंधार, रातकिड्यांचा आवाज आणि त्यात हा चक्क नाव घेऊन आवाज देतो. मायबाईंच्या आणि सर्वांच्याच अंगावर काटा उभा राहिला. त्या सर्वांचाच जप चालू होता आणि तिन्हीसांज झाल्यापासून श्रीरामरक्षा भीमरूपी म्हणून त्यांची उपासनाही होत आली होती. हृदयात अखंड श्रीरामानंदांचं ध्यान आणि श्रीरामरायाचं चिंतन सुरू होतं. परंतु प्राप्त स्थितीला तोंड देणं भागच होतं. तेव्हा त्यांनी बळ एकवटून त्याला तू कोण आहेस म्हणून विचारले. तेव्हा तो म्हणाला, मी पालदहून आलो आहे. जंगलात तुमची गाडी मोडली म्हणून रामजी पाटील देशमुखांनी मुद्दाम तुम्हाला घेऊन येण्यासाठी मला पाठवलं आहे. मी रामजी पाटलांचा विश्वासू गडी आहे आणि माझ्यावर त्यांचा पूर्ण भरवसा आहे, म्हणूनच मला त्यांनी धाडलं आहे. या रामजी पाटील देशमुखांचे आणि मायबाईंचे वडील वामनआप्पांचे घरोब्याचे संबंध होते, म्हणून मायबाईंना बराच धीर आला. आता प्रल्हाद यावा म्हणून त्या मुद्दाम वेळ घालविण्याचा प्रयत्न करू लागल्या. परंतु त्या गाडीवानाच्या हे लक्षात आल्यावर तो म्हणाला, गंगामाय, प्रल्हाद तात्याची नका काळजी करू. आपण त्यांच्यासाठी दुसरी गाडी पाठवू. आपण आडरानात आहात, तेव्हा तुम्ही जास्त उशीर करू नका. शेवटी ना हो करीत करीत तिघीही त्याच्या गाडीत बसल्या व गाडी निघाली. श्री महाराजांचा गडी महाराजांची वाट पाहत गाडीजवळच थांबला. गाडी पालोद्यात रामजीकाकांच्या वाड्यासमोर आली. या तिघीही उतरून देशमुखांच्या वाड्यात गेल्या आणि त्यांनी घरात पाऊल टाकताच या तिघींनाच पाहून रामजी पाटलांनी आश्चर्यचकित होऊन त्यांना विचारले, अरे पोरींनो, एवढ्या रात्री कशा काय आलात? कोण आलं बरोबर? त्यांचा तो प्रश्न ऐकून मायबाईंनाही आश्चर्यच वाटलं. तेव्हा मायबाई म्हणाल्या, अहो काका, जंगलात आमची गाडी मोडली म्हणून आम्हाला आणायला तुम्हीच पांढऱ्या शुभ्र बैलांची गाडी पाठवली ना? त्यांना हा सर्व काय प्रकार आहे काहीच कळेना. तेव्हा ते म्हणाले, मला काहीही माहिती नसताना मी गाडी कशी पाठवणार? तेव्हा खऱ्या खोट्याची शहानिशा करावी म्हणून सर्वच वाड्याबाहेर आले आणि बाहेर येऊन पाहतात तो काय, ना गाडी, ना पांढरेशुभ्र बैल, ना गाडीवान. केवळ अंधाराशिवाय काहीच नव्हतं तिथे. असो. साधक हो, परमपूज्य प्रल्हाद महाराजांच्या ठिकाणी असणारा ब्रह्मभाव, त्यांना अखंड उपासनेने लाभलेली रामदृष्टी सर्वांना दृग्गोचर व्हावी म्हणून परमपूज्य श्री रामानंद महाराजांनी केलेली अद्भुत लीला आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्री राम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्री राम समर्थ.